श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान संचलित A1 चौक विठ्ठल मंदिर येथे श्री स्वामी समर्थ शिशु विकास मंदिर येथे स्वामी समर्थ व श्री विठ्ठलाच्या आशीर्वादाने साक्षात सरस्वतीचा सहवास लाभला आहे. विद्या विनयन शोभते या उक्तीप्रमाणे येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान संचलित श्री स्वामी समर्थ शिशु विकास मंदिरातील मुख्याध्यापिका स्वाती गाडे जाधव व शिक्षिकावृंद या अत्यंत नम्रपणे शिशु विकास मंदिरातील विद्यार्थी बालकांना शिक्षण देत आहेत. या शिक्षण प्रणालीतून गरीब वर्गातील पालकांच्या विद्यार्थी आणि बालकांच्या शैक्षणिक जीवनाचा पाया रचण्याचे कार्य या शिक्षिका वृंदांच्या हातून घडत आहे. या कार्यास श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन तथा माझे वडील महेश इंगळे आणि विश्वस्त मंडळाची मोलाची साथ आहे. त्यामुळे श्री स्वामी समर्थ शिशु विकास मंदिर शिक्षकांचे कार्य म्हणजे विद्यार्थी बालकांच्या बौद्धिक विकासाला चालना देण्याचे कार्य असल्याचे मनोगत युवा नेतृत्व प्रथमेश इंगळे यांनी व्यक्त केले. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान संचलित A1 चौक येथील श्री स्वामी समर्थ शिशु विकास मंदिर येथील बालकांना सालाबादप्रमाणे यंदाही चालू शैक्षणिक वर्षाकरता देवस्थानच्या वतीने प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते मोफत शैक्षणिक साहित्य आणि गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी प्रथमेश इंगळे बोलत होते. याप्रसंगी अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना मुख्याध्यापिका स्वाती गाडे जाधव यांनी देवस्थानचे तत्कालीन माजी चेअरमन कैलासवासी कल्याणराव इंगळे यांनी 27 वर्षांपूर्वी अक्कलकोट शहरातील गोरगरीब घराण्यातील लहान मुले शिक्षणापासून वंचित राहू नयेत म्हणून त्यांच्या शिक्षणाची गरज ओळखून देवस्थानच्या वतीने संस्थेच्या विठ्ठल मंदिर येथे श्री स्वामी समर्थ शिशु विकास मंदिर या नावे शिशु विकास मंदिराची स्थापना करून बालकांना मोफत शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली. दरवर्षी सर्व बालकांना मोफत शैक्षणिक साहित्य व गणवेश वाटप करून वटवृक्ष देवस्थानने शैक्षणिक व सामाजिक बांधिलकी जपली असल्याचे सांगून आजच्या 21व्या शतकात पालकांना शिक्षणाचे महत्त्व कळत असल्याने प्रतिवर्षी गरजू आणि गरीब बालकांची प्रवेश संख्या वाढत आहे. आज या विद्यामंदिरात जवळपास 250 बालक मोफत शिक्षणाचा लाभ घेत आहेत. आधुनिक काळातील इंग्रजी शिक्षणाची गरज ओळखून गेल्या 13 वर्षांपासून इंग्रजी विषयही शिकवण्यात येत आहे. विद्यामंदिराच्या या शैक्षणिक उपक्रमामुळे आणि येथील चांगल्या दर्जाचे शिक्षण व प्रशिक्षित शिक्षकवृंद यामुळे गरीब परंतु शिक्षणाची आवड असणाऱ्या बालकांकरता त्यांच्या पालकांचा या विद्यामंदिरात दरवर्षी प्रवेशाकरता कल वाढत असल्याचे मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी मुख्याध्यापिका स्वाती गाडे जाधव, शिक्षिका शशिकला मडिखांबे, वंदना शिर्के, सोनाली चव्हाण, जयश्री माने, दर्शन घाटगे, धनराज स्वामी, सागर गोंडाळ आणि पालक उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.